जसा उन्हाळा वाढत आहे तशी घरात एसी लावण्याची गरज भासत आहे. पण जुने एसी वीज बिल खूप खातात, त्यामुळे वीज बिल देखील जास्त येतं. आता सरकार एक नवीन योजना घेऊन येत आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या जुन्या आणि जास्त वीज वापरणाऱ्या एसीला बदलून नवीन 5 स्टार रेटिंग असलेला एसी घेऊ शकता आणि वीज बिलात बचत करू शकता. चला तर मग जाणून घेऊया या योजनेबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय spreadit. PM Modi AC yojana 2025 नेमकी काय आहे ते सर्वात पहिले आपण समजून घेऊया. सरकार लवकरच एक योजना सुरू करण्याची शक्यता आहे ज्या अंतर्गत लोकांना त्यांचे जुने जास्त वीज वापरणारे एसी रिसायकल करण्यासाठी देऊन नवीन व कमी वीज वापरणारे आणि 5 स्टार रेटिंग असलेले एसी खरेदी करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. या योजनेत सरकार तुम्हाला जुना एसी जमा केल्यावर नवीन एसी खरेदी करण्यासाठी काही प्रमाणात आर्थिक मदत किंवा सूट देऊ शकते. यामुळे लोकांना नवीन आणि ऊर्जा बचत करणारे एसी घेण्यास प्रोत्साहन मिळेल. 5 स्टार रेटिंग असलेले एसी हे कमी रेटिंग असलेल्या एसी पेक्षा खूप कमी वीज वापरतात. त्यामुळे जर तुम्ही तुमचा जुना एसी बदलून नवीन 5 स्टार एसी घेतला तर तुमच्या वीज बिलात देखील मोठी बचत होऊ शकते. उन्हाळ्यामध्ये एसीचा वापर जास्त असतो आणि त्यामुळे वीज बिलही जास्त येते, पण नवीन एसीमुळे तुम्ही हजारो रुपयांची बचत करू शकता. या योजनेची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. या योजनेची तयारी ऊर्जा मंत्रालय आणि ब्युरो ऑफ एनर्जी इफिशियन्सी करत आहे. ही योजना इंडिया कूलिंग ॲक्शन प्लॅनशी सुसंगत ठेवण्यात येत आहे. यांचा उद्देश हाच आहे की देशात विजेची बचत व्हावी आणि पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर वाढवावा. या योजनेचे अनेक फायदे असून सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या वीज बिलात बचत होते. दुसरा फायदा म्हणजे तुम्ही एक पर्यावरणपूरक उत्पादन वापरता, ज्यामुळे विजेचा वापर कमी होतो आणि पर्यावरणाची काळजी घेतली जाते. तिसरा फायदा म्हणजे तुम्हाला नवीन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा एसी मिळतो, जो तुमच्या घराला अधिक चांगला थंडावा देतो. ही योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी असणार असून योजनेच्या नियमांनुसार काही विशिष्ट पात्रता निकष असणार आहेत. सरकार लवकरच याबाबत अधिकृत घोषणा करेल, ज्यामुळे योजनेचा लाभ घेण्याची प्रक्रिया स्पष्ट होईल. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.